नंतर थेट जाऊयात पुण्यामध्ये, आमचे प्रतिनिधी सचिन जाधव सध्या आहेत. सचिन, आपण पाहतो की Manoj Jarange Patil यांचा मोर्चा आता पुण्यात पोहोचलेला आहे. कुठपर्यंत हा मोर्चा पोहोचलेला आहे? आजच्या पुढच्या दिवसभरातला त्यांचा दिनक्रम कसा आहे? प्रतिसाद कसा मिळतोय?
नक्कीच आपण पाहतोय की आज मनोज जरांगे पाटलांच्या या मोर्चाचा सलग पाचवा दिवस आहे आणि आज पाचव्या दिवशी या ठिकाणी खराडीतील मुक्काम संपवून Manoj Jarange Patil पुणे शहरामध्ये दाखल झालेले आहेत. काही वेळापूर्वी पुणे शहरात त्यांचं खराडी बायपास चौकामध्ये खूप मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं आणि त्यानंतर आता हा मोर्चा जो आहे तो चंदननगरमध्ये पोहोचलेला आहे. चंदननगरहून पुढे पुणा स्टेशन, येरवडा आणि त्यानंतर पिंपरी चिंचवड शहरातून लोणावळ्याच्या दिशेने हा मोर्चा जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवर खरं तर शहरात ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात मराठा बांधवांकडून जरांगे पाटलांचं स्वागत केलं जात आहे. आनंदात आणि उत्साहात खरं तर नागरिक नाचतायत. एकूणच एकच मागणी घेऊन जरांगे पाटील आता मुंबईच्या दिशेने निघालेत की मराठा समाजाला आरक्षण द्या आणि तेही आरक्षण OBC मधून द्या. त्यामुळं आता या मराठा समाजाच्या जे मागण्या आहेत, सलग 5 दिवस झाला हा मोर्चा सुरू असताना मोठ्या संख्येने मराठा बांधव या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत.
नक्की बरोबर.
गाड्यांच्या जवळपास 5 ते 10 किलोमीटर रांगा ज्या आहेत त्या आपल्याला पुण्यातल्या येरवडा परिसरामध्ये दिसत आहेत. संपूर्णतः भगवं वातावरण झालेलं आहे आणि या ठिकाणी काही वेळात आत्ता शहरातल्या मध्यवस्तीत पुणा स्टेशन परिसरात हा मोर्चा जाईल आणि त्यानंतर पुढे लोणावळा मुक्कामी जाणार आहे.
बरोबर.
मात्र त्या पार्श्वभूमीवर अजूनही सरकारकडून
नक्कीच धन्यवाद सचिन आपण दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. आता येरवडा या भागामध्ये हा मोर्चा लवकरच पोहोचेल, त्यानंतर पुणे स्टेशन या भागामध्ये हा मोर्चा येईल. धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.